बदलत्या जीवनशैलीचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो हे आपल्याला माहीतच आहे. अलीकडे अर्धशिशी म्हणजेच मायग्रेनचा त्रास असणारे अनेक जण आपल्याला आपल्या अवतीभोवती पाहायला मिळतात किंवा त्यांच्याबद्दल आपण ऐकून असतो. पण हा मायग्रेनचा त्रास नेमका कशामुळे होतो हे आज आपण जाणून घेऊयात. अपुरी झोप होणे, उच्च रक्तदाबाचा त्रास असणे, शरीरातील संप्रेरकांचं संतुलन बिघडणे, सातत्याने आवाज आहे अशा ठिकाणी असणे, वारंवार शिळं अन्न खाणे, अंगदुखीच्या गोळ्या घेणे या सर्व गोष्टी मायग्रेनच्या त्रासासाठी कारणीभूत ठरू शकतात. पण त्याचबरोबर मायग्रेनच्या बाबतीत आहार हा देखील अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. अनेक जण मायग्रेनचा त्रास होतोय यासाठी कॉफी किंवा चहा घेतात, पण अशा वेळी चहा किंवा कॉफीचं सेवन हे घातक ठरू शकतं. तुमच्या मेंदूला आणि मज्जासंस्थेला उत्तम पोषणाची आवश्यकता असताना चहा आणि कॉफी घेणे हे मायग्रेनच्या त्रासाला अधिक वाढवू शकतं. या व्यतिरिक्त मायग्रेनचा त्रास कमी करण्यासाठी कशा प्रकारचा आहार घ्यावा, तो किती प्रमाणात घ्यावा ही माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आहार तज्ज्ञ पल्लवी सावंत पटवर्धन यांचा हा लेख नक्की वाचा.